मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की राधेचा मृत्यू कसा झाला होता? कृष्णाने राधेशी लग्न केले होते की रुक्मिणीसोबत? राधा आणि श्रीकृष्ण एक अनोखी प्रेमगाथा. भगवान श्रीकृष्ण आणि राधेचे प्रेम हे केवळ लौकिक नव्हे तर अलौकिक होते. त्यांच्या प्रेमाची गोडी इतकी निराळी होती की आजही त्यांची कथा ऐकली की मन मंत्रमुग्ध होते. पण या प्रेमाला विरहाचा शाप होता, जो संपूर्ण ब्रह्मांडाला कधीही न पुसला जाणारा एक गूढ प्रश्न सोडून गेला. राधेच्या अंताच्या क्षणी श्रीकृष्णाने आपल्या बासरीला कायमची सोडण्याचा निर्णय का घेतला, याची ही कथा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे UTHINK 24 या चॅनलवर. UTHINK 24, जिथे विचारांना नवी उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या आजच्या कथेत डुबकी मारूयात. पण मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. गोकुळ आणि वृंदावनच्या गल्लीबोळांमध्ये एकच गोड लय ऐकू यायची, ती म्हणजे श्रीकृष्णांच्या बासरीची. या बासरीच्या गूढ स्वरांनी केवळ जनसामान्यच नव्हे तर स्वर्गीय अप्सरा आणि देवी देवतांनाही मोहून टाकत होते. पण त्या सुरांमध्ये एक नाव नेहमी गुंफलेले असे, राधा. राधेची कृष्णावर असलेली भक्ती आणि कृष्णाची राधेवरील आत्मीयता ही केवळ प्रेम नव्हे तर ईश्वरीय आकर्षण होतं. श्रीकृष्ण जेव्हा वृंदावनामध्ये असायचे तेव्हा प्रत्येक संध्याकाळी यमुनेच्या काठावर बासरी वाजवत बसायचे. राधा, गोपिका आणि संपूर्ण वृंदावन त्यांच्या त्या स्वरात हरून जायचे. कृष्णाची बासरी म्हणजे प्रेमांचा मंत्र होता, जो राधेच्या हृदयात खोलवर रुजला होता. पण नियतीलाही काही वेगळेच मान्य होते. विरहाची वेळ. कंसाचा अंत करण्यासाठी आणि पुढे धर्म संस्थापनेसाठी श्रीकृष्णाला मथुरेला जावे लागले. राधेने त्यांना निरोप दिला, पण त्या निरोपातही एक गूढ रहस्य होते. राधाच्या डोळ्यात असंख्य अश्रू होते, तरीही ती हसत त्यांना पाठवत होती. श्रीकृष्ण तिला वचन देऊन गेले की ते परत येतील, पण नियतीच्या खेळात या वचनाला काही किंमतच नव्हती. श्रीकृष्ण मथुरेला गेले आणि नंतर द्वारकेत राज्य स्थापन केले. त्यांचा विवाह झाला. त्यांनी अनेक युद्ध लढली, पण त्यांचं मन कधीही राधेला विसरलं नाही. राधेनेही आपल्या हृदयात केवळ श्रीकृष्णाचे नाव कोरले होते. तिने आपल्या प्रेमाचा कुठेही गाजावाजा केला नाही, पण त्या प्रेमाची खोली अमर होती. बराच काळ लोटला आणि एक दिवस राधा कृष्णाला भेटण्यासाठी द्वारकेला गेली.
आता ती पूर्वीसारखी तरुण नव्हती. तिचा चेहरा कष्टांनी झाकला गेला होता, पण तिच्या डोळ्यात अद्याप कृष्णावरचे निखळ प्रेम झळकत होते. श्रीकृष्णाने तिला पाहताच हृदय भरून आनंद व्यक्त केला, पण मनाच्या आत कुठेतरी एक वेदना जाणवत होती. राधेने कृष्णाला सांगितले की तिला आता फक्त एक गोष्ट हवी आहे. तिच्या मृत्यूपूर्वी ती त्यांना बासरी वाजवताना पाहू इच्छिते. श्रीकृष्णाने तिच्या इच्छेला मान दिला आणि आपल्या बासरीतून सर्वात सुंदर स्वर बाहेर काढले. राधेने ते स्वर ऐकताच डोळे मिटले आणि त्याच सुरात तिने आपले देहत्याग केले. राधेने श्रीकृष्णात विलीन होण्याचा अंतिम मार्ग निवडला. श्रीकृष्णाने बासरी का फोडली? राधेच्या जाण्याने श्रीकृष्णाच्या हृदयावर एक मोठा आघात झाला. तिच्याशिवाय बासरी वाजवण्यात काहीच अर्थ नव्हता, कारण बासरी ही केवळ एक वाद्य नव्हती, तर ती राधेची एक आठवण होती, तिच्या आत्म्याचा एक भाग होता. त्या दिवशी श्रीकृष्णाने बासरी घेतली आणि तिचा शेवटचा सूर वाजवत तिला कायमची यमुनेच्या प्रवाहात विसर्जित केली. त्यानंतर त्यांनी कधीच बासरी वाजवली नाही. त्या बासरीच्या सुरांनी जे प्रेम रचले होते, त्याच प्रेमाचा अस्तही त्याच दिवशी झाला. राधा आणि श्रीकृष्णाचा हा अद्भुत प्रेम प्रसंग आजही भक्तांच्या मनात जिवंत आहे. हे प्रेम पार्थिव नव्हते, तर ते आध्यात्मिक होते. श्रीकृष्ण आणि राधेच्या प्रेमाचा अर्थ हा केवळ दोन जीवांमधील आकर्षण नव्हते, तर ते शुद्ध आत्म्याचे मिलन होते. श्रीकृष्णाने राधेला पत्नी म्हणून स्वीकारले नाही, पण तो तिचा सखा आणि प्राणप्रिय होता. आणि म्हणूनच जरी श्रीकृष्ण भगवान होते, तरीही त्यांनी राधेच्या जाण्याचे दुःख मनात कायम ठेवले आणि कधीच बासरीला हात लावला नाही. ही कथा केवळ एक प्रेमकथा नाही, तर ती एक गूढ आध्यात्मिक सत्य आहे, जी काळाच्या ओघातही अमर राहील. मित्रांनो, ही कथा होती बासरीची, कृष्णाची आणि राधाची. मित्रांनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय राधा कृष्ण लिहायला विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.